नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा काय बातमी आहे. राज्य शासनाच्या सामान्य प्रशासन विभागाच्या माध्यमातून एक शा शासन निर्णय निर्गमित करण्यात आला. सदर शासन निर्णयानुसार अखिल भारतीय सेवेतील अधिकाऱ्यांचा महागाई भत्ता हा दोन टक्क्यांनी वाढवला असून तो आता पंचावन्न टक्के इतका झालेला आहे आणि दोन हजार पंचवीसपासून ही वाढ लागू होणार आहे. मार्च महिन्यात महिन्यातच केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता त्रेपन्न टक्के पंचावन्न टक्के करण्यात आला आहे आणि राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता हा अजून दोन टक्क्यांनी याची वाढ ही आता आपल्याला अपेक्षित आहे. मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश, राजस्थान, गुजरात, तामिळनाडू यासारख्या राज्यामध्ये राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्तासुद्धा वाढलेला आहे. त्यामुळे महाराष्ट्र राज्यातील बाकी सर्व राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता कधी वाढणार, तर हा आता एक मोठा प्रश्न आहे. तर मिळालेल्या माहितीनुसार मिळालेल्या माहितीनुसार अखिल भारतीय सेवेतील अधिकाऱ्यांचा महागाई भत्ता वाढीबाबतचा निर्णय झाला की पंधरा ते वीस दिवसांनी राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्तासुद्धा वाढ होणं अपेक्षित असतं. आतापर्यंत महाराष्ट्र राज्यातील असलेल्या आपल्याला असं चित्र पाहायला मिळालं की येत्या काही दिवसांनी राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता वाढीबाबत निर्णय होणं अपेक्षित आहे. मीडिया रिपोर्टनुसार पुढील जुल जुलै महिन्यात राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता वाढवला जाईल. राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता वाढीबाबतचा शासन निर्णय साधारणतः पंधरा ते वीस सोळा जुलै दरम्यान घेतला जाऊ शकतो. तर किती वाढणार महागाई भत्ता? तर महागाई भत्ता दोन टक्क्यांनी वाढणार आहे. म्हणजे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता जो आता जो आहे त्रेपन्न टक्के दराने तो आता पंचावन्न टक्के होणार आहे आणि आपल्याला थकबाकी जानेवारी महिन्यापासून जानेवारी दोन हजार पंचवीसपासून आपल्याला मिळणार आहे. तर बघा अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडली असेल लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.